पुढच्या बातमीकडे. पैठणमध्ये दोन बाल वारकऱ्यांचा बुडून मृत्यू झालाय, तर दोघांना वाचवण्यात यश आलंय. गोदापात्रात स्नान करताना दोघं बुडालेत. चैतन्य बदर, भोलेनाथ पवळे असं या दोघांचा मृत्यू झालाय. पैठणमध्ये दोन बाल वारकरी तर दोघांना वाचवण्यात यश आलंय. पैठणमध्ये वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेणारे चार बाल वारकरी गोदापात्रात स्नान करताना बुडाले. आजूबाजूच्या वारकऱ्यांनी धाव घेतल्यानं यातील दोघांना वाचवण्यात यश आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, गोदापात्रात स्नान करताना दोन बाल वारकरी मृत्यू पावलेत, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण या ठिकाणी जे आहे ते कालपासून नुकताच नाथषष्ठी सोहळा जो आहे ते सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जे आहे ते नाथषष्ठी सोहळ्यासाठी जे वारकरी जे आहेत, भाविक जे आहेत ते मोठ्या संख्येने असतात. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं तर वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेणारे चार मुलं जे आहेत ते देखील या ठिकाणी स्नान करण्यासाठी काल दाखल झाले होते आणि त्यावेळी त्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यामध्ये चौघ जण जे आहेत ते गटकाळे घेतले आणि त्यामध्ये स्थानिक जे वारकरी जे आहेत त्यांनी ते बाब जे आहे ती लक्षात आली होती. त्यानंतर या चौघापैकी दोघा जणांना जे आहे ते प्र-, प्रशासनाला वाचवण्यात यश आले आहे. मात्र दोघा जणांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे आणि त्या ठिकाणी आता पोलीस प्रशासन जे आहे ते देखील दाखल झालं असून दोन्ही घटनेचा जो आहे तो आता पोलीस प्रशासनाने पंचनामा केलेला आहे. अंकिता.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीत धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.